नाशिकमध्ये शासकीय कंत्राटदारांनी काढली सरकारची अंत्ययात्रा. प्रलंबित बिल निघत नसल्याने कंत्राटदार आक्रमक. शासनाकडून कोट्यवधी रुपयांची बिलं थकीत असल्याने राज्यातील लाखो शासकीय कंत्राटदार हतबल झाले आहेत. महाराष्ट्रातील सर्व विभागाचा थकीत बिलांचा आकडा 90,000 कोटींच्या वर जाऊन पोहोचल्याचं कंत्राटदार संघटनाकडून सांगितलं जात असून शासनाने आमची फसवणूक केल्याचा आरोपही ते करताय. वारंवार पाठपुरावा करून देखील पैसे मिळत नसल्याने नाशिकमध्ये कंत्राटदार संघटना आक्रमक झाल्या असून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाबाहेर ते निषेध व्यक्त करताय. शासनाचं लक्ष वेधण्यासाठी या कंत्राटदारांनी 19 ऑगस्ट पासून 3 दिवसीय आंदोलन सुरू केलं असून आज त्यांनी शासनाची अंत्ययात्रा काढत बांधकाम विभागाच्या कार्यालयात ही यात्रा काढण्यात आली आहे.
पेरडी काढून संदेश हाच आहे की आमच्या ठेकेदार बांधवांनी आत्महत्या केली तरी सरकारला जाग येत नाही. आता अजून ठेकेदार का आत्महत्या, ठेकेदारांची आत्महत्या व्हायची वाट बघते का सरकार? आणि अशी परिस्थिती जर असेल तर आम्हाला यापुढे भविष्यात तीव्र आंदोलनाचा या ठिकाणी आम्ही सरकारला इशारा देतो. आझाद जलजीवन मिशन सारखी केंद्राची महत्वपूर्ण योजना ज्याच्यावर तुम्ही केंद्र सरकार निवडून आलं आणि राज्यांनी पण त्याच्यावरच त्या लाटेवरच स्वार होऊन जर सत्ता मिळवली तर या ठेकेदारांचे पहिले 90,000 1 कोटी रुपये तुम्ही, सॉरी 1 लाख कोटी रुपये तुम्ही पहिले द्या. लाडकी बहीण आमची पण बहीणच आहे, पण लाडक्या बहिणीचा एखादा हप्ता इकडे तिकडे करून आम्हाला जर 50% पैसे दिले तर राज्यातल्या सगळ्या ठेकेदारांच्या समस्या दूर होतील. आज ठेकेदाराची परिस्थिती अशी आहे का घरातलं सोनं नाणं गहाण ठेवून ठेकेदार या ठिकाणी मेटाकुटीला आला हो. अक्षरशः आमच्या बँकांचे हप्ते 4-4 हप्ते थकून गेले, कुठून आणायचे पैसे?
आहे सरकारने आझाद मैदानावर आम्ही बिराड मोर्चा घेऊन येणार.
नाही, आझाद मैदानावर आम्ही बिराड मोर्चा घेऊन जाणार. आमच्या घरादारासहित, बायका पोरांसहित आणि आमचे सगळे लेबर, आमचे सगळे मशिनरी घेऊन आम्ही आझाद मैदानावर काल पण आम्ही सगळी मशिनरी तर या PWDच्या गेटवर आणून लिलाव केला. आता अजून रोज लिलाव करायचे का? आणि 4-4 5-5 वर्ष झाले कामं करून घेतले आमच्याकडून गोड बोलून. गावांना सगळ्या नळांना पाणी तुम्ही जिल्ह्यात 4-4 मंत्री असताना आमचे असे हाल आहेत.
जिल्ह्यात 3-3 मंत्री असताना सुद्धा.
भयानक परिस्थिती या ठिकाणी सरकारने आमची निर्माण केली.